नमस्कार, आज आपण रथसप्तमीची पूजा बघणार आहोत. रथसप्तमीच्या दिवशी सकाळी लवकर उठून सूर्याची पूजा झाल्यानंतर आपल्याला गॅसची पूजा करायची आहे. त्यासाठी गॅसच्या शेगडीची हळदी कुंकू लावून पूजा करून घ्यायची आहे. गंगाजल असेल तर त्याच पाण्याने कुंकू ओला करायचा आहे आणि स्वस्तिक काढून घ्यायचे आहे. स्वस्तिकवर एक आसन ठेवायचं आहे. आसनावर अन्नपूर्णा मातांना विराजमान करायचं आहे. मातांची मी आधी अभिषेक आणि पूजा करून घेतला आहे. अन्नपूर्णा मातांना फुल अर्पण करायचे आहे. ही सगळी पूजा करत असताना अन्नपूर्णा मंत्र म्हणायचा आहे. अन्नपूर्णे सदा पूर्णे शंकर प्राणवल्लभे ज्ञान वैराग्य सिद्ध्यर्थम भिक्षां देही च पार्वती. हा मंत्र कंटिन्यू पूजा होईपर्यंत म्हणत राहायचा आहे. रथसप्तमीच्या दिवशी दूध ओतू घालायला खूप जास्त महत्त्व असतं. दूध ओतू घालण्यासाठी तांब्या किंवा मातीचं भांडं घेतलं तरी चालतं. मी इथे पितळाचं तांब्या घेत आहे. याच्यावर मी स्वस्तिक काढून घेतलं आहे. दुधामध्ये टाकण्यासाठी केसर, पांढरं तीळ आणि खडी साखर बारीक करून घेतलेली आहे. हे आपल्याला दुधात टाकायचं आहे. दूध कसं ओतू घालायचं, कोणत्या दिशेला घालायचं ते आपण बघणार आहोत. गॅसवर आपल्याला दुधाचा तांब्या किंवा भांडं ठेवायचं आहे. उत्तर दिशेला दूध ओतू जाईल अशा प्रकारे ठेवायचं आहे. ही पूजा बारा वाजेच्या आत करायची आहे. अशा छोट्या छोट्या पूजा करून आपल्याला समाधान तर मिळतंच, पण घरात सुख, शांती, संतती, संपत्ती, आरोग्य याचा आपल्याला लाभसुद्धा होतो. पतीला किंवा मुलांना प्रगतीचे मार्ग मोकळे होतात. हे दूध आपण प्रसाद म्हणून घरच्या सगळ्यांनी ग्रहण करायचं आहे.